कोकणची ती रात्र. बाहेर धोधो पाऊस कोसळत होता. विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा यामुळे आदित्यच्या मनात एक अनामिक भीती निर्माण झाली होती. मुंबईच्या गजबजाटातून दूर त्याने वारसा हक्काने मिळालेल्या या जुन्या वाड्यात शांतता शोधण्याचा प्रयत्न केला होता. पण या वाड्याच्या भिंतींमध्ये शांतता नव्हती, तर एक खोल थंड घुसमट होती. वाड्यात सगळीकडे जुन्या लाकडाचा आणि कुबट ओलाव्याचा वास भरलेला होता. आदित्यने हॉलमध्ये एक मोठी नक्षीदार वस्तू पाहिली. ती एका जाड काळपट कापडाने पूर्णपणे झाकलेली होती. त्याने नोकराला विचारले, हे काय आहे? नोकराने थरथरत्या आवाजात उत्तर दिले, साहेब, तो आरसा आहे, पण तो कधीही उघडू नका. जुन्या मालकांनी सांगितले आहे, तो नेहमी झाकूनच ठेवायचा. आदित्यला हसू आले. तो विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगातला माणूस. त्याला असल्या अंधश्रद्धांवर विश्वास नव्हता. अरे, आरसा आहे तर काय झाले, मी तो उघडणारच. दुसऱ्या दिवशी नोकर निघून गेल्यावर आदित्यने स्वतःच्या हाताने ते जाड कापड बाजूला केले. तो आरसा नव्हता, तर एक कलाकृती होती. सुमारे सात फूट उंच चांदीच्या नक्षीकामाची आणि काळ्या लाकडाची फ्रेम. पण आतला भाग तो पूर्णपणे वेगळा होता. आरशात आदित्यला त्याचे स्वतःचे प्रतिबिंब दिसले नाही. त्याला दिसला फक्त अंधार, एक खोल घनदाट काळोख. जणू आरशाच्या आत एक वेगळी रिकामी खोली आहे. त्याने हात हलवला, पण आत काहीच हालचाल नाही. त्याने टॉर्च लावून पाहिला, पण प्रकाश आत शोषला गेला. आदित्यला थोडी अस्वस्थता वाटली, पण त्याने विचार केला, हा जुना आरसा आहे, कदाचित आतला पारा खराब झाला असेल. त्याने तो आरसा तसाच ठेवला आणि कामाला लागला. रात्री जेवण झाल्यावर आदित्य हॉलमधून जात असताना त्याची नजर नकळत त्या आरशाकडे गेली. त्याला एक सेकंदाच्या हजाराव्या भागासाठी त्या अंधारात एका चेहऱ्याची अस्पष्ट झलक दिसली. तो चेहरा त्याचा नव्हता. तो एक कृश, विकृत आणि हाडकुळा चेहरा होता, ज्याचे डोळे पांढरे आणि मोठे होते. आदित्य जागेवरच थबकला. त्याने डोळे चोळले आणि पुन्हा पाहिले. आता आत फक्त तोच अंधार होता.
माझा भास असेल, त्याने स्वतःला समजावले. पण त्या रात्री त्याला झोप लागली नाही. त्याला सतत जाणवत होते की कोणीतरी त्याला पाहत आहे. वाड्याच्या प्रत्येक कोपऱ्यातून एक थंड, कुबट वास येत होता, जो आधी नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने आरशाची फ्रेम नीट तपासली. त्याला फ्रेमच्या खालच्या बाजूला एक लहान, अस्पष्ट कोरलेले अक्षर दिसले. अ. संध्याकाळ झाली. पाऊस पुन्हा सुरू झाला. आदित्यने ठरवले की आज तो त्या आरशाजवळ थांबून पाहणार की नक्की काय होते. त्याने खुर्ची ओढली आणि आरशासमोर बसला. त्याने आरशाकडे टक लावून पाहिले. अंधार, फक्त अंधार. अचानक त्याला त्याच्या कानाच्या अगदी जवळ कुजबुजल्याचा आवाज आला. तो आवाज इतका अस्पष्ट होता की तो शब्द ओळखू शकला नाही. पण तो मराठीत होता आणि तो आवाज त्याचा नव्हता. आदित्यने दचकून मागे पाहिले. कोणी नाही. तो पुन्हा आरशाकडे वळला. यावेळी त्या अंधारात एक पांढरा ठिपका दिसला. तो ठिपका हळूहळू मोठा होऊ लागला. तो ठिपका म्हणजे त्या विकृत चेहऱ्याचा डोळा होता. आदित्यच्या हृदयाची धडधड वाढली. त्याने उठण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे पाय जणू जमिनीला चिकटले होते. आणि त्याच क्षणी हॉलमध्ये काच फुटल्याचा एक मोठा कर्कश आवाज झाला. क्रॅक! आदित्यने घाबरून आजूबाजूला पाहिले. खिडक्या, दरवाजे, सगळं काही शाबूत होतं. त्याने पुन्हा आरशाकडे पाहिले. आरसा अखंड होता, पण आतला अंधार आता पूर्वीपेक्षा जास्त गडद झाला होता आणि त्या गडदपणात तो पांढरा डोळा आता स्पष्ट दिसत होता. आदित्यला जाणवले की तो आवाज बाहेरून नाही, तर आरशाच्या आतून आला होता. जणू आतली काच फुटली, पण बाहेरची नाही. त्याने मोबाईलचा कॅमेरा ऑन केला आणि आरशाचे फोटो काढू लागला. पण प्रत्येक फोटोत फक्त एक काळी काळी चौकट दिसत होती. त्याने कॅमेरा खाली केला आणि पुन्हा आरशाकडे पाहिले. आता तो डोळा एकटा नव्हता. त्या अंधारात दोन डोळे आणि एक अतिशय कृश, हाडकुळा चेहरा स्पष्ट दिसत होता. तो चेहरा हळूहळू आरशाच्या काचेजवळ येत होता.
आदित्यला घाम फुटला. तो श्वास रोखून पाहत राहिला. आणि मग ते घडले. तो चेहरा आरशाच्या पृष्ठभागावर आला. तो चेहरा आदित्यसारखा दिसत होता, पण तो भयानक होता. त्याचे डोळे खोल गेलेले, त्वचा पिवळी पडलेली आणि ओठ फाटलेले होते. आदित्यने भीतीने किंचाळण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या घशातून आवाजच फुटला नाही.
त्याच्या प्रतिबिंबानं, त्या विकृत आदित्यनं आरशाच्या आतून एक भयानक, अमानवी हास्य केले. ते हास्य इतके मोठे होते की त्याचे दात स्पष्ट दिसत होते, जे टोकदार आणि पिवळे होते. आणि मग त्या प्रतिबिंबानं आरशावर हात ठेवला. आदित्यला त्याच्या गालावर बर्फासारखा थंड स्पर्श जाणवला. आरशाच्या आतला विकृत आदित्य हळूहळू बाहेर येऊ लागला. त्याचे हात, मग खांदे आणि मग त्याचे पूर्ण शरीर. तो बाहेर आला आणि आदित्यच्या अगदी समोर उभा राहिला. त्याच्या डोळ्यात आता फक्त शून्य होते. विकृत आदित्यनं हळूच मराठीत कुजबुजले, "तू इथे शांतता शोधायला आलास, पण आता मी तुझ्या आतली शांतता घेणार." आदित्यनं मागे वळून पळण्याचा प्रयत्न केला, पण विकृत आदित्यनं त्याचे मनगट पकडले. तो स्पर्श इतका थंड होता की आदित्यच्या हाडांनाही कंप सुटला. विकृत आदित्यनं त्याला आरशाकडे ढकलले. आदित्यनं शेवटच्या क्षणी आरशात पाहिले. त्याला आता आरशात दोन प्रतिबिंब दिसत होती. एक त्याचे स्वतःचे, घाबरलेले आणि दुसरे त्या विकृत चेहऱ्याचे, विजयी झालेले. आणि मग एका क्षणात आरशातील त्याचे प्रतिबिंब गायब झाले. आता आरशात फक्त एकच चेहरा होता, तो विकृत, हाडकुळा आणि हसणारा चेहरा. आदित्यचे शरीर जमिनीवर कोसळले. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस आले. त्यांना हॉलमध्ये फक्त एक गोष्ट मिळाली, एक अखंड आरसा, ज्याच्या आत फक्त अंधार होता आणि त्या अंधारात एक अस्पष्ट कृश चेहरा जो हळूच हसत होता. आणि आरशाच्या फ्रेमवर कोरलेले अक्षर अ आता आदित्य झाले होते.